Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण Mathematics हा भाग चालू केलेला आहे. तर ह्या Mathematicsचा जो भाग आहे तर तो येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आणि इतर ज्या काही सर्व स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर आज आपण एक नव्यानं भाग घेतलेला अभ्यासाला घेत आहोत, तो म्हणजे सूट आणि कमिशन. सूट आणि कमिशन, सूट आणि कमिशन. आता बघा, ही सूट कशावर दिली जाते? ही सूट दिली जाते आपण जी काही वस्तू एखादी खरेदी करत असतो तर त्या खरेदीवर सूट दिलेली असते. म्हणजेच ही सूटसुद्धा कशी असते? शेकडा असते. म्हणजेच शेकडा 10%, 5%, 20%, म्हणजे जी काही याची वस्तूची छापेल किंमत असते तर या छापेल किमतीपेक्षा जी काही कमी किंमत दिली जाते, कमी किंमत घेतली जाते, त्याला काय म्हटलं जातं? सूट असं म्हटलं जातं. तर ही सूटची तुम्ही काय करा, एक डेफिनेशन घेऊन घ्या. सूट म्हणजे काय? सूट वस्तूवर दिलेल्या किंवा छापील किमतीत, किंवा छापील किमतीत, छापील किमतीत त्या वस्तूची दर्शनी किंमत, त्या वस्तूची दर्शनी किंमत, दर्शनी किंमत किंवा छापील किंमत, किंवा छापील किंमत असे म्हणतात, असे म्हणतात. तर दर्शनी किंमत किंवा छापील किंमत कशाला म्हणतात? त्या वस्तूवर वस्तूवर दिलेल्या किंवा छापील किमतीत त्या वस्तूची दर्शनी किंमत किंवा छापील किंमत असे म्हणतात. एखादी वस्तू आहे समजा आणि ती एखादी वस्तूवर तिची MRP अशी लिहिलेली असते आणि ते सांगितलेलं असतं पुढं की ही 1156 रुपयाची वस्तू आहे. म्हणजे याला काय म्हणायचं? यालाच म्हणायचं दर्शनी किंमत किंवा छापील किंमत असे म्हणायचे. तर ही झाली दर्शनी किंमत किंवा छापील किंमत. मग ती जी वस्तू असते तर ही छापील किमतीपेक्षा जी जी काही कमी केली जाते याच्यातून किंमत, तर त्याला काय म्हणायचं? तर त्याला म्हणायचं सूट असं म्हणायचं. म्हणजेच वस्तूच्या छापील किमतीपेक्षा जेवढी रक्कम दुकानदार कमी घेतो, दुकानदार कमी घेतो, तिला सूट म्हणतात, तिला सूट म्हणतात. छापील किमतीपेक्षा जी काही रक्कम घेतलेली आहे तर त्या रकमेला काय म्हणायचं? त्याला सूट असं म्हणतात. सूट देण्याचा, सूट जी दिली जाते तर ही सूट कशी दिली जाते? शेकडेवारीवर सूट दिली जाते. सूट देण्याचा दर सामान्यपणे शेकडेवारीत असतो, शेकडेवारीत असतो. हा दर शेकडेवारीमध्ये असतो व तो दर्शनी किमतीवर, व तो दर्शनी किमतीवर आकारला जातो. कशावर आकारला जातो तो? दर्शनी किमतीवर आकारला जातो. तर ही या पद्धतीनं कमिशन किंवा या पद्धतीनं ही सूट दिली जाते किंवा सूट ही अशी असते. आता या सुटीवर जे आहे तर ह्या सुटीवरची आपण काही उदाहरणं अभ्यासू. म्हणजे उदाहरण आपण घेतलं म्हणजे तुमच्या सविस्तर लक्षात येऊन जातं की ही सूट कशी दिली जाते.
नंबर 1चं उदाहरण बघू आपण. 375 रुपयाची वस्तू, 375 रुपये किमतीची वस्तू विकत घेताना 375 रुपयाची वस्तू विकत घेताना दुकानदाराने शेकडा 16% शेकडा 16% शेकडा 16 सूट दिली, म्हणजे शंभराला किती? 16 रुपये सूट दिली. तर दुकानदाराला किती रक्कम मिळेल? किती रक्कम मिळेल असा प्रश्न विचारलेला आहे की त्या दुकानदाराने जे आहे 375 रुपये किमतीची वस्तू विकत घेताना दुकानदाराने शेकडा 16 रुपये सूट, तर दुकानदाराला किती रक्कम मिळेल? ती वस्तू विकताना त्यांनी काय केलं, त्या वस्तूची किंमत 375 रुपये आहे आणि त्यांनी सूट किती दिलेली आहे? 16% दिलेली आहे, म्हणजे 16 शेकडा 16 रुपये. तर मग त्याला किती किंमत द्यावी लागेल आता? तर त्याच्यामध्ये चार पर्याय दिलेले आहेत. 305 रुपये नंबर 1, 305 रुपये नंबर 2, 310 रुपये, 310 रुपये नंबर 3, 315 रुपये, 315 रुपये आणि नंबर 4 320 रुपये, 320 रुपये. तर ह्या चार पर्यायापैकी आपल्याला एक पर्याय निवडायचा आहे, शोधायचा आहे. तर आता आपल्याला याची सूट काढावं लागणार. आपल्याला सूट कशी काढायची आता? सूट बरोबर एकूण किंमत किती दिलेली आहे त्याची? 375 रुपये. 375 रुपये गुणिले शेकडा 16 आणि छेद 100. या पद्धतीने आपल्याला काय करावं लागेल? सो कॅल्क्युलेशन करावं लागेल, मग आपल्याला शेकडा मिळून जाईल की दुकानदाराला रक्कम एकूण किती देण्यात येईल. तर मग आता आपण काय करायचं, याचा भागाकार करायचा. 1600. आता आपण सुरुवातीला काय करू, 25न भाग देऊ. 25 चौक 100, 25 एक 25, 25मधून 37 गेले, 37मधून 25 गेले, हे बघा 2 राहिले, 1 राहिला, राहिले 12, 12 म्हणजे झाले 25. तर 25 25 चौक 100, 25 पाचा 125 म्हणजे 5, बरोबर आहे. म्हणून ही 4 1 4, 4 चौक 16 आणि 15 चौक 60, 15 चौक किती 60. म्हणजे दुकानदाराला द्यावी लागणारी रक्कम ही काय काढली आपण, ही सूट काढली, म्हणजे दुकानदाराला द्यावी लागणारी रक्कम, लागणारी रक्कम आपण काय काढला आहे फक्त हा शेकडा, म्हणजे ह्या 375वरची सूट काढलेली आहे तुम्हाला. आता 375मधून काय करावं लागतील मग, 375मधून 60 हे मायनस करावे लागतील, काढून टाकावे लागतील. म्हणजेच 3 5ला 5 1 आणि हे 315. तर 315 रुपये एवढी रक्कम कोणाला द्यावी लागेल, दुकानदाराला मिळेल. किती रक्कम मिळेल दुकानदाराला? 315 रुपये. म्हणजे कोणता पर्याय क्रमांक, पर्याय क्रमांक 3 हा आपला बरोबर आलेला आहे. तर आता तुमच्या लक्षात आलं शेकडा सूट कशी कोणत्या पद्धतीने काढली जाते, तर ती एकूण किंमत गुणिले जी शेकडा सूट दिलेली आहे ती आणि छेद 100, या पद्धतीने आपण काय करू शकतो, त्याची एकूण सूट जी आहे तर ती सूट आपण काढू शकतो. आलं लक्षात हे? तर नेक्स्ट बघा, शेकडा 18 रुपये सूट मिळाल्यामुळे, नंबर 2, शेकडा 18 रुपये सूट मिळाल्याने दीपकला एक वस्तू 1476 रुपयाला, 1476 रुपये किमतीला पडली, किमतीला पडली. तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? मूळ किंमत किती? तर त्यांनी आपल्याला काय विचारलं त्याच्यातली आपल्याला इथं शेकडा सूट दिलेली. किती दिलेली शेकडा सूट? 18 रुपये दिलेली. ते कितीवर दिलेली आहे? तर एवढी सूट दिल्यामुळं ती वस्तू केवढ्याला पडली? 1476 रुपयाला. तर त्यांनी सांगितलं तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? आता आपल्याला सूट दिल्याच्यानंतर वस्तू सेल केलेली आहे आणि त्याच्यानंतर त्याची मूळ किंमत विचारलेली आहे. आता ते चार पर्याय दिले जातात, अगोदर लिहून काढून चार पर्याय. 1800 रुपये, 1800 रुपये. नंबर 2 1820 रुपये, 1820 रुपये. नंबर 3 1840 रुपये आणि नंबर 4 1860 रुपये, 1860 रुपये. या चारपैकी आपल्याला उत्तर काढायचं. तर आता आपल्याला ती जी वस्तू आहे तर तिला शेकडा सूट किती दिलेली आहे? शेकडा सूट दिलेली आहे आपल्याला. बघा, शेकडा सूट, शेकडा सूट बरोबर 18 रुपये. म्हणजे काय करावं लागणार आपल्याला? म्हणजे ती 100 रुपयाची वस्तू आपल्याला किती रुपयाला भेटायली? 82 रुपयाला ती वस्तू भेटायलेली आहे, बरोबर. मग ती वस्तू आपल्याला कितीमध्ये भेटलेली आहे ती? 1476 रुपये, 1476 रुपये. मग 1476 रुपये म्हणजे किती येता येतील? इथं एक्स एवढी आपल्याला काय सूट वजा होऊन आपल्याला एवढ्यामध्ये पडते ती वस्तू. तर आता आपल्याला काय सांगितलं त्यांनी की मूळ किंमत काढायची आपल्याला. ही सूट वरून आहे आणि ही 100 ही काय मूळ किंमत आहे. तर मग मूळ किंमत मूळ किंमत बरोबर, आता एक्सची किंमत काढू ना आपल्याला, बरोबर 1476, 1476 गुणिले 100 भागिले 100 मायनस 18, म्हणजे किती दिलेली सूट आपल्याला? 100ला 18 रुपये, म्हणून 1476 गुणिले 100 भागिले काय येतील का 82. तर मग आता आपल्याला याचं कॅल्क्युलेशन करायचं, तर मग आपल्याला काय मिळेल? याची मूळ किंमत मिळून जाईल, बरोबर. तर आता आपण याला सुरुवातीला कितीनं भाग देऊ? तर याला आपण सुरुवातीला 2न भाग देऊ. बेचोक 8, बेदोनी बे एक बे, बेसती 14 आणि 0, बेत्रिक 6. आता हे असं तुमच्या लक्षात जर नाही आलं तर असं डायरेक्ट डायरेक्ट करून घ्यायचं. 1476 भागिले 2, बे एक बेसाती 14, 0 0, बरोबर. एक नंतर बेत्रिक 7 घेतला, बेत्रिक 6, 6 एक राहिला 16, बे अठ्ठी 16, म्हणजे 738. 738 भागिले 41, 738 भागिले 41. आता हे आपल्याला करावं लागेल. 738 भागिले 41. तर इथं आपल्याला 2चा भाग द्यावा लागेल, बरोबर. 2चा 38 41, एकचाच भाग द्यावा लागणार आपल्याला, 1, कारण 2चा भाग दिला तर त्याचे 80 होतात. 2, बरोबर, 2 2 राहिले आणि इथे 3, वरचा घेतला 38. आता 41चा पाढा आपल्याला आता म्हणावं लागणार आपल्याला. 41 41 8, 41चा आपण 8पर्यंत पाढा म्हणूया. 8 1 8, 8 चौक 32, 8 म्हणजे 18 गुणिले 100 म्हणजे हे 1800. तर ही मूळ किंमत किती झाली मग त्याची? मूळ किंमत त्या वस्तूची ही 1800 रुपये झालेली आहे बघा. 1800 रुपये म्हणजे पर्याय क्रमांक 1. तर ही या पद्धतीनं काय केली जाते, तर त्याची सूट दिली तर आपल्याला त्याची मूळ किंमत काढता येते, किंवा शेकडा <clears throat> एकूण किंमत दिली तर त्याच्यावरची आपल्याला सूटसुद्धा काढता येते. तर आता तिसरं घ्या एक उदाहरण, लास्ट नंबर 3. <clears throat> विक्रेत्याला शेकडा 15 रुपये कमिशन मिळाल्यामुळे विक्रेत्याला शेकडा 15 रुपये कमिशन दिल्यामुळे कमिशन दिल्यामुळे एका दुकानदाराला कमिशन वजा जाता कमिशन वजा जाता कमिशन वजा जाता कमिशन वजा जाता रक्कम 1020 रुपये रक्कम 1020 रुपये मिळाले. तर त्या विक्रेत्याने किती रुपयाची विक्री केली? किती रुपयाची विक्री केली?
नंबर 1 1035 रुपये, नंबर 2 1050 रुपये, नंबर 3 1100 रुपये, 1100 रुपये आणि नंबर 4 1200 रुपये. तर आता आपल्याला याचं काय काढायचं आहे, एक दुकानदार विक्रेत्याला शेकडा 15 रुपये कमिशन दिल्यामुळे, विक्रेत्याला कमिशन दुकानदारांनी किती दिले, 15 रुपये दिलेले. तर मग कमिशन वजा आता 1020 रुपये मिळाले, तर त्या विक्रेला ती वस्तू किती रुपयाची वस्तू विक्री केली होती, तर ते आपल्याला काढायचं सांगितले. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, शेकडा कमिशन, शेकडा कमिशन, शेकडा कमिशन बरोबर 100, शेकडा कमिशन 100, 100 रुपये मूळ किंमत असताना, 100 रुपये मूळ किंमत असताना, किंमत असताना कमिशन किती दिलेलं आहे असताना विक्री, विक्री 85 रुपये. म्हणजेच त्यांनी काय केलं, ही 100 रुपयाची वस्तू ही 85 रुपयाला विकली आणि विक्रेत्याला किती ही कमिशन मिळालेलं आहे, 15 रुपये मिळालेलं आहे. म्हणून 85 बरोबर 100, तर 1020 बरोबर एक्स. <clears throat> म्हणून 1020 गुणिले 100 भागिले 85 भागिले 85 बरोबर. आता हे आपल्याला ई एक्स किंमत काढायची, <clears throat> तर मग एक्स बरोबर किती येतील, 15 5 75, 15 6 90, हां 13 5 65, 5 न भाग देऊ, 5 1 5, 5 7 35, 5 2 10 आणि 5 चोक 20, 204 रुपये बरोबर. तर याचं आपण कॅल्क्युलेशन केल्याच्यानंतर 1020 भागिले 85, 1020 गुणिले 100 भागिले 85, तर याचं कॅल्क्युलेशन आपल्याला करायचं, याचं शॉर्टकटमध्ये करायचं. तर 3 भाग जाईल आपल्याला याला, 3 1 3 2 6, 3 5न भाग जाईल, 5न 5 1 5, 5 7 35, 5 10 से 20 भागिले 5 बरोबर 5 दोन्ही 10, 0, 5 चौक 20 म्हणजे 204. म्हणून 204 गुणिले 100 भागिले 17. मग 17 भागिले हे करायचं 204 भागिले 17, 17 1 17, 3 राहिले 3, 17 दोन्ही 17 1 17, 17 दोन्ही 34, 17 दोन्ही 34 म्हणजेच ही किती आली याची मूळ किंमत किती झाली 1200 रुपये. 17 दोन्ही 34 म्हणजेच 12 गुणिले 100 म्हणजे 1200 रुपये. तर बघा ही 1200 रुपये किती पर्याय क्रमांक, पर्याय क्रमांक 4. तर मला वाटतं की ही तुम्हाला ही तिन्ही उदाहरणं चांगल्या पद्धतीनं कमिशन आणि सूट यावरचे समजलेले आहे. तर तुम्ही अशाच व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. Thanks for watching.